नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पिठोरी अमावस्याचं नेमकं महत्व काय आहे याची काही पौराणिक कथा आहे का या दिवशी आपण कोणते उपाय करू शकतो या दिवशी आपण काय करावं काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थक किंवा गणपती बाप्पा लिहायला विसरू नका बावीस ऑगस्ट शुक्रवारी रोजी आहे श्रावण अमावस्या ही अमावस्या पिठोरी अमावस्या म्हणून ओळखली जाणार आहे पिठोरी अमावस्या ही हिंदू धर्मातील एक महत्वाची तिथी आहे जी विशेषतः महाराष्ट्र आणि उत्तर भारतात साजरी केली जाते ही अमावस्या श्रावण किंवा भाद्रपद महिन्यातील अमावस्याला येत असते आणि आई मुलांच्या नात्याशी जोडलेली आहे वैज्ञानिक पंचांगानुसार ही तिथी आईंना आपल्या मुलांचे आरोग्य दीर्घायुष्य आणि समृद्धीसाठी व्रत आणि पूजा करण्यासाठी ओळखली जाते आता यंदा दोन हजार पंचवीस मध्ये ही अमावस्या बावीस ऑगस्ट रोजी साजरी होणार आहे तर उदय तिथी नुसार ती तेवीस ऑगस्ट असणार आहे मग सर्वात आधी पिठोरियाची तिथी आणि मुहूर्त जाणून घेऊया वेदिक पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला पिठोरिया अमावस्या साजरी केली जाते आता अमावस्या तिथी सुरू होण्याची वेळ आहे बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांनी आणि अमावस्य तिथी समाप्त होण्याची वेळ आहे तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून सदतीस मिनिटांनी ुसार तेवीस ऑगस्ट रोजी अमावस्या तिथे साजरी करण्याची तारीख का का आहे कारण ही वेळ आहे मात्र अनेक ठिकाणी दुपारी सुरू होते आणि प्रदोष मुहूर्त संध्याकाळी असतो आता प्रदोष मुहूर्त बावीस ऑगस्ट रोजी आहे म्हणून संध्याकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांपासून रात्री नऊ वाजून सहा मिनिटांपर्यंत या काळात स्नान दान आणि पूजा करणं विशेष फलदायी ठरू शकतं असं सांगितलं जातं काही ठिकाणी मुहूर्तात सकाळी स्नान करणं ही शुभ मानलं जातं आता इतर मुहूर्त बघायला गेले तर मुहूर्तात पहाटे चार वाजेपासून सकाळी सहाच्या दरम्यान उठून स्नान आणि अर्घ्य करण शुभ मानलं जातं बघूया पिठोरी मावसेचं महत्व ही आईंना आपल्या मुलांच्या संरक्षण आणि समृद्धीसाठी समर्पित आहे पिठोरी हा शब्द पीठ वरून आला आहे कारण पारंपरिकपणे पीठपासून चौसष्ट देवींच्या मूर्ती बनून त्यांची पूजा केली जाते या दिवशी पित्रांचं स्मरण तर्पण आणि दान यांना विशेष महत्व आहे पौराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतीनं भगवान इंद्राच्या पत्नी शचीला या महसेची कथा सांगितली होती या व्रतामुळे आईला बुद्धिमान बलशाली आणि दीर्घायुष्य असलेल्या पुत्राची प्राप्ती होते असं सांगितलं जातं तसेच जीवनात शांती समृद्धी आणि पित्रांचे आशीर्वाद मिळतात असंही म्हटलं जातं शिवाय हे व्रत मुलांचे आरोग्य शिक्षण आणि यशासाठी केले जाते गर्भवती महिलांसाठी आणि संत इच्छुक दाम्पत्यांसाठी हे विशेष फलदायी आहे या दिवशी केलेलं व्रत कर्जमुक्ती पापनाश आणि अडकलेल्या कामात यश मिळवून देते असंही सांगितलं जातं एवढंच नाही तर काही भागांमध्ये याला पोळा अमावस्या म्हणतात जात बैल आणि शेतीच्या साधनांची पूजा केली जाते उत्तर भारतात पुष्पग्रह आणि अमावस्या म्हणून पुष गोळा करण्याची प्रथा आहे एवढंच नाही तर ज्योतिष मान्यतेनुसार पितृदोष असणाऱ्यांसाठी विवाहातील अडथळे किंवा संतान प्राप्तीच्या समस्या दूर करण्यासाठी हा दिवस उपयुक्त मानला जातो या दिवशी केलेलं दान आणि पूजा ग्रहदोष दूर करते अशी मान्यता आहे पिठुरी अमावस्येची एक पौराणिक कथा आहे असं म्हणतात की एकदा भगवान इंद्राची पत्नी शची संतांनाच त्यांनी दुःखी होती तेव्हा देवी पार्वतीने तिला पिठोरी अमास्याच्या व्रताची माहिती दिली पार्वती देवी म्हणाले की या दिवसा दिवशी पीठापासून देवीच्या मूर्ती बनवून पूजा केल्यास संतान प्राप्ती होते या दिवशी चौसष्ट योगिनीची पीठापासून मूर्ती तयार करून पूजा करण्याची प्रथा आहे आणि कुटुंब सुखी राहण्यासही यामुळे मदत मिळते असं सांगितलं जातं देवी पार्वतीने सांगितल्याप्रमाणे शचीने हे व्रत केलं आणि तिला बरश पुत्र मिळाला ही कथा आईना मुलांच्या रक्षणासाठी प्रेरणा देते काही कथांनुसार या दिवशी अन्नमाता गर्भवती झाली आणि धान्याच्या शेतात दूध भरलं ज्यामुळे कृषी समृद्धीची ही सुरू झाली अशी ही मान्यता आहे आता पिटोरिअमासेला आईने मुलांसाठी विशेष उपाय करावे असं सांगितलं जाते ते कसे चला पारंपरिक प्रथेनुसार जाणून घेऊया हे उपाय पहिला उपाय गंगा स्नान किंवा घरगुती स्नानाचा या दिवशी गंगा नदी कर स्नान करणं विशेष महत्वाचं मानलं जातं जर हे शक्य नसेल तर अंघोळीच्या पाण्यात थोडं गंगाजल मिसळून स्नान करावं यामुळे पापनाश होतो आणि पितर प्रसन्न होतात असं म्हणतात या दिवशी पुरुषांनी पांढरी शुभ्र वस्त्र परिधान करून पित्रांचं तर्पण करावं आणि श्राद्ध करावं त्यांच्या नावाने अन्नदान करावं यामुळे पितृदोषापासून मुक्ती मिळते असं सांगितलं जातं शिवाय पित्रांचे आशीर्वादही आपल्याला मिळतात एवढंच नाही तर देवीच्या पूजेमध्ये पिठापासून चौसष्ट देवीच्या मूर्ती बनवून पूजा करणं ज्यात दुर्गा पार्वती सप्तमातृका ज्यात ब्राह्मणी वैष्णवी महेश्वरी इत्यादी आणि योगींची पूजा करावी विवाहित महिलांनी नवीन वस्त्र आणि दागिने घालून देवी पार्वतीची पूजा केल्यानंही लाभ होतो असं सांगितलं जातं शिवाय या दिवशी शिवपूजेलाही विशेष महत्व आहे या दिवशी गरजूंना दान करावं ब्राह्मणांना भोजन द्यावं पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावून त्याची परिक्रमा करावी यामुळे जीवनात शांती मिळते असंही सांगितलं जातं आईंनी मुलांसाठी उपवास करावा संतान प्राप्तीसाठी ग्रह शांती करावी आणि कोश गोळा करून पूजा करावी यामुळेचं पठण करावं बैल आणि शेतीच्या साधनांची पूजा करावी जसे पोळ्यासारखे सण साजरे करावे पित्रांना प्रसन्न करण्यासाठी दही ठेवणं किंवा विशेष मंत्राचा जप करणं हे अत्यंत लाभदायक मानलं जातं आपापल्या भागातील प्रथा पद्धतीनुसार आपण पिठोरी अमास्य साजरे करू शकता पण या दिवशी काय करावं आणि काय करू नये हे सर्वात महत्वाचं आहे या दिवशी आपण ब्रह्म ब्रह्ममुहूर्तात उठून स्नान करावं सूर्याला अर्घे द्यावे पवित्र नदीत किंवा गंगाजलयुक्त स्नान करावं पित्राचं श्राद्ध तर्पण आणि पिंडदान करावं देवी पार्वती देवी दुर्गा आणि सप्तमातृकांची पूजा करावी चौसष्टची पूजा करावी गरजूंना अन्न वस्त्रदान करावे पिंपाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून परिक्रमा करावी भगवद्गीतेचं पठण किंवा शिवमंत्राचा जप करावा पूजास्थळ फुलांनी सजवावं आणि गरजूंना भोजन द्यावं मग या दिवशी काय करू नये तर या दिवशी वाईट सवयी टाळाव्या अशुद्ध आचरण किंवा नकारात्मक विचार करू नये शेतात जाणं टाळावं प्रथेनुसार पोळ्या सणात बैलांना विश्रांती देण्यासाठी पोळा सण साजरा करतात बैलांची पूजा करतात बैलांना पुरणपोळी खाऊ घालतात शिवाय या दिवशी तामसिक भोजन करू नये व्रत तोडू नये किंवा दान करण्यास मागे पुढे पाहू नये मित्रांचा अपमान होईल असं काहीही करू का नये जसं की वाद करणं किंवा घरात कलह करणं हे सर्व उपाय आणि नियम पाळल्यास नक्कीच पिटोरिया मावस आहे तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नक्कीच आशीर्वाद देईल तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पिठोरी अमास्याचं नेमकं महत्व काय आहे याची काही पौराणिक कथा आहे का या दिवशी आपण कोणते उपाय करू शकतो या दिवशी आपण काय करावं काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा सा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद